पण पहिलं जे आक्रमण झालं ते अफजल खानाचं.
बरं.
अफजल खानाला मूर्ती का नष्ट करायच्या होत्या? तर तो प्रजेला सांगू इच्छित होता की तुमचं देव रक्षण करू शकत नाही.
बर.
त्याला इथं इस्लामीकरण ही घडवायचं होतं. आणि मी किती पराक्रमी आहे, देवीची मूर्ती देवाची मूर्ती फोडली तरी माझ्या पराक्रमाला काय बाधा येते का? मग बघा, मी तुमच्या शिवाजी राजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना कसाही मारू शकतो. म्हणजे प्रजेचा जो उत्साह होता, धैर्य होतं, ते त्याला घालवायचं होतं, त्यांना गर्भगळीत करायचं होतं, त्यांचा धीर खचवायचा होता. आणि म्हणून तो मंदिर फोडत होता, मूर्ती फोडत होता. आणि म्हणून तो आला पहिल्यांदा तुळजापूरला आणि ती मूर्ती फोडली.
बर.
दुर्दैवाने ती फोडू लागण्यामध्ये मराठा सरदार, शिवाजी महाराजांच्या घरातले लोक औरंगजेबा अफजल खानाला फितूर होते.
बर. बर.
आणि ते मग तो तिथून आला. तुळजापूरची मूर्ती फोडल्यानंतर पंढरपूरचे बडवे सुद्धा घाब घाबरले, भयभीत झाले. मग त्यावेळचा जो पुजारी होता मुख्य, प्रल्हाद महाराज बडवे, त्याने ती मूर्ती आपल्या तळघरात नेली, लपवली.
बर.
परंतु काही दिवसात त्याचा विचार बदलला की हा गावाच्या गाव उद्ध्वंस करतोय, घरं पाडतोय, घरादाराची शेतांची राखरांगोळी करतोय.
बरोबर.
जर तो आला आणि ह्या मूर्तीला इजा पोचवली, आपलं घरच पाडलं तर काय करायचं?
बरोबर.
मग अशा वेळेला देगाव नावाचे एक गाव आहे जवळ, त्या ठिकाणी सूर्याजी पाटील नावाचे एक पाटील होते, मोठे बागायतदार होते.
हा.
त्यांचा त्या पंचक्रोशीमध्ये हे होता, मोठा मान होता, दबदबा होता.
दबदबा.
आणि त्यांनी पावती दिलेली आहे, प्रल्हाद महाराज बडव्यांना लिहून दिलेलं आहे की हे संकट टळलं का मी ही मूर्ती तुम्हाला परत करीन.
बर. बर.
आणि म्हणून त्यांनी ती मूर्ती देगावच्या त्यांच्या शेतातल्या एका विहिरीत लपवून ठेवली.
बर.
आणि मग पुढे आला हा पंढरपूरला, देवळात मूर्ती नाही म्हटल्यावर हा वाईकडे रवाना झाला माणदेशात मार्गे.
हम्म.
त्यानंतर मूर्तीवर संकट जी आली ती औरंगजेबाच्या काळामध्ये आली.
बर.
औरंगजेबाचा जो मुक्काम होता तो ब्रह्मपुरीला, बेगमपूरला, आणि तो सुद्धा मूर्तिभंजकच होता, हिंदू धर्माचा द्वेष्टाच होता.
बरोबर. बरोबर.
हा काय करायचा, प्रवास संताजी, धनाजी आणि ताराबाईची भीती होती त्याला, प्रवास हा रात्रीचा करायचा आणि हिंदूंच्या विरुद्ध त्याच्या कारवाई चालू होत्या.
बर. बर.
मग तो नदी काठानं, ओढ्या काठानं, वगळी काठानं असा आपलं सैन्याच्या हालचाली करत असे.
बर.
परंतु त्या वेळेला तो जवळ पंढरपूरच्या आल्याची बातमी तिथल्या बडव्यांना लागली आणि त्यांनी त्यावेळेला ती मूर्ती चिंचोली नावाचं गाव आहे पंढरपूरजवळ, तिथं लपवली. पुन्हा असा आल्यानंतर तीच मूर्ती काढून गुरसाळे नावाचा आज तिथं सहकारी साखर कारखाना आहे तिथं लपवली. आणि ही दोन्हीही गावं माढ्या रस्त्याला आहेत आणि म्हणून ती माढ्याला हलवली, तिथली माढ्याची मूर्ती आहे तीच खरी आहे असं लोक म्हण म्हणतात.
बर. असं म्हटलं.
आणि गह खरे नावाच्या इतिहासकारांना एका कोणी एका म्हाताऱ्याने त्यांना सांगितलं की तिथली मूर्ती माढ्याला हलवली आहे, असं सांगईवांगीच्या कथेवरून इतिहास नसतो लिहायचा.
बर.
परंतु अशा मूर्ती माढ्याच्या मूर्तीसारख्या किंवा इतर मूर्तीसारख्या तामिळनाडूमध्ये, मद्रास प्रांतामध्ये, कर्नाटकात, आंध्रामध्ये अनेक मंदिरं विठ्ठलाची आहेत, पांडुरंगाची आहेत आणि त्यात ह्या मूर्ती आहेत आणि थोड्याफार प्रमाणामध्ये यांचं साम्यही जुळून येतं.
आहे.